राज्यातल्या 10 मतदारसंघात उद्या 20,716 मतदान केंद्रावर मतदान होईल. या टप्प्यामध्ये 179 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होईल. यासाठी सर्व मतदारसंघातील 1,85,46,000 मतदार आपला हक्क बजावणार आहेत. घेऊयात उद्याच्या लढतींचा आढावा.
बुलडाणा मतदारसंघात शिवसेनेचे प्रतापराव जाधव आणि काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यात प्रमुख लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे बळीराम सिरस्कार आणि बहुजन समाज पक्षाचे अब्दुल हफीज अब्दुल अजीज हे देखील रिंगणात आहेत. एकूण 12 उमेदवार या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाचे संजय धोत्रे, काँग्रेसचे हिदायत पटेल आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. बहुजन समाज पक्षाकडून BC Kamble निवडणूक लढवत असून या मतदारसंघात एकूण 11 उमेदवार आहेत. अमरावती मतदारसंघात शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत युवा स्वाभिमानी पक्षाच्या नवनीत राणा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे गुणवंत देवपारे आणि बहुजन समाज पक्षाचे अरुण वानखेडे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण 24 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामध्ये 15 अपक्षांचा समावेश आहे. हिंगोली मतदारसंघात शिवसेनेचे हेमंत पाटील आणि काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांच्यात लढत होत असून बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर दत्ता धानवे आणि वंचित बहुजन आघाडीचे मोहन राठोड यांच्यासह एकूण 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे अशोक चव्हाण आणि भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीकडून यशपाल भिंगे निवडणूक लढवत आहेत. मात्र या मतदारसंघात बहुजन समाज पक्षानं उमेदवार उभा केलेला नाही. या मतदारसंघात 14 उमेदवार आहेत. परभणी मतदारसंघात शिवसेनेचे संजय जाधव आणि काँग्रेसचे राजेश विटेकर यांच्यात प्रमुख लढत होते. बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर वैजनाथ फड, वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांच्यासह एकूण 17 उमेदवार या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. बीड या मतदारसंघात भाजपच्या प्रीतम मुंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनावणे यांनी आव्हान दिलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे विष्णू जाधव यांच्यासह या मतदारसंघात तब्बल 36 उमेदवार आहेत. त्यामध्ये 16 अपक्षांचा समावेश आहे. मात्र याही मतदारसंघात बहुजन समाज पक्षानं उमेदवार दिलेला नाही. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर आणि काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील यांच्याबरोबरच बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर शिवाजी ओमन, वंचित बहुजन आघाडीचे अर्जुन सलगर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात एकूण 14 उमेदवार आहेत. लातूर मतदारसंघात काँग्रेसचे मच्छिंद्र कामंत यांच्यासमोर भाजपाचे सुधाकर शृंगारे यांचं आव्हान आहे. बहुजन समाज पक्षाकडून डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी आणि वंचित बहुजन आघाडीकडून रामराव गारकर निवडणूक लढवत असून एकूण केवळ 10 उमेदवार या मतदारसंघात आहेत.
सोलापूर मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, भाजपाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. या मतदारसंघात बहुजन समाज पक्षाचा उमेदवार नाही. एकूण 13 उमेदवार या मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत.